नाही हो, मी आता सर्रास करतोय महाराष्ट्रातले शहात्तर कोटीच्या सगळ्या प्रकल्पात. आता प्रमाण द्यायला पण सुरुवात केली ना, कॉन्क्रिटीकरण करतोय, डांबरीकरण करतोय, त्या लोकांचं पुनर्वसन केलं. तिथं रस्त्याच्या गावाचं पुनर् ते डांबरीकरण होतं, तिथं लोक डांबर करून देतात, आपलं कामच आहे ते. नाही मग आम्ही कोयनेला कसं करतोय, दोनला कसं करतोय, बाकी प्रकल्पांना महाराष्ट्रातलं करतोय. तुम्ही जरा बघून घ्या, मान्यता कोणाची लागेल बघा, माझ्याकडे असेल तर मी देईन. माजी सरपंच जालिंदर पवार, लोहमचे विद्यमान सरपंच पप्पू गायकवाड, सन्माननीय वाघावच्या सरपंच संगीताताई शिराळे, आपल्या गावचे उद्योजक हनुमंतराव रांजणे, मंचकावर उपस्थित अनेक मान्यवर आहेत. आपल्या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडतोय ते आपल्या ग्राम कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मणराव रांजणे, ग्राम कमिटीचे उपाध्यक्ष अर्जुन रांजणे, कार्यक्रमाला उपस्थित जावली तालुक्यातून सुद्धा वाघावमधून आलेली काही मंडळी, दोन्ही गाव वाघावची मंडळी, त्याचबरोबर अजनूज, अंबारवाडी, पवारवाडी या कडेच्या आमच्या गावांमधील लोहम या गावामधून आलेले सर्व आपण मान्यवर कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज तुमच्या माझ्या उपस्थितीमध्ये आपल्या गावच्या सभा मंडपाचा उद्घाटन सोहळा अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर आपलं गाव हे प्रकल्पग्रस्त गाव, मऊ हातेघर धरणामधून हे गाव इथं खंडाळा तालुक्यामध्ये आलं. तिथं एका ठिकाणी वसलं होतं, इथं दोन ठिकाणी वसलं. म्हणजे एक इथं अजनूज गावच्या परिसरात वसलं आणि दुसरं आपल्या आहिरे गावच्या परिसरामध्ये काही लोक त्या ठिकाणी वसली. आणि प्रकल्पग्रस्त म्हणलं, प्रकल्पग्रस्तांच्या अडचणी म्हणलं, त्यांच्या व्यथा म्हणलं तर तसं खूप काही अडचणींना प्रकल्पग्रस्तांना मुळामध्ये सामोरं जावं लागतं.
कारण आपली स्वतःची मूळ घरं, जमिनी सगळं सोडून दुसऱ्या जागेवर येऊन राहणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. कारण आमच्या ग्रामीण भागामध्ये किंवा कुठेही आपण एवढंसं जरी इकडं तिकडं झालं गावात, खेडेगावात आपल्या, तरी एकमेकाच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत आणि फार सुप्रीम कोर्टापर्यंत, हायकोर्टापर्यंत फूट दोन फुटाच्या जागेकरता आपण त्या ठिकाणी वाद घालत बसतो. परंतु आमची ही प्रकल्पग्रस्त मंडळी ही सगळ्या घरादारांवर पाणी सोडून या ठिकाणी येतात, राहतात आणि एका नव्या समस्येला या सगळ्या मंडळींना सामोरं जावं लागतं. मुळामध्ये सगळे प्रकल्प आहेत ते सगळे पश्चिमेकडच्या भागात आहेत, की मग वाई तालुका असेल, जावली असेल, सातारा असेल, पाटण असेल, या सगळ्या ज्या व्हॅल्या या सगळ्या व्हॅलीजमध्ये या धरणांची बांधणी झालेली आहे. मुळामध्ये आता सातारा जिल्ह्याला एक नवीन ओळख झाली की धरणांचा जिल्हा म्हणून सातारा जिल्ह्याची आता नव्यानं ओळख झालेली आहे. आणि निश्चितपणानं आज आता जवळपास पंधरा वीस वर्ष झाली तुम्हाला विस्थापित होऊन. सुरुवातीला काही तुम्ही मंडळी इकडं आला नव्हता, याच भागामध्ये काही थोडीफार मंडळी आली आणि खालच्या भागामध्ये मला वाटतं एक चार पाच कुटुंब फक्त आली होती सुरुवातीला. परंतु आता बदलायला लागली तुमची मानसिकता आणि मला वाटतं इथे एक पन्नास कुटुंब आणि खालच्या गावामध्ये एक चाळीस कुटुंब, साधारण एक नव्वद कुटुंब ही मूळ गावामधनं या ठिकाणी आता विस्थापित झालेली आहे. या गावच्या समस्या खूप आहेत, कारण मी आता डी आर ओशी तेच बोलत होतो. आधी मी काशीद की ज्यांच्याकडे हा प्रकल्पाचे जे कार्यकारी अभियंता आहे त्यांच्याशी मी बोललो की बाबा काशीद, तुम्ही या गावच्या नागरी सुविधा का तुमच्या डिव्हिजनकडे कामं असताना पूर्णत्वाला नेत नाही? तर त्यांनी मला सांगितलं की बाबा जिल्हा पुनर्वसन अधिकारी त्या संदर्भामध्ये आम्हाला काही म्हणतात की अंतर्गत कोच गावाला डांबरीकरणाचा रस्ता, परंतु अंतर्गावात आम्ही करू शकत नाही. म्हणजे ते काही सगळं चुकीचं आहे असं नाही, परंतु आपण कोयना धरण, आता कोयना धरण होऊन जवळपास आता अडुसष्ट सत्तर वर्ष होत आली, पासष्ट वर्ष तर नक्की कोयनेला होऊन गेली. आणि धोमच्या धरणाला सुद्धा आता पंचावन्न वर्षापेक्षा अधिकचा कालावधी झाला आणि कनेरलाही जवळपास चाळीस बेचाळीस वर्ष कनेर धरणाला झाली. या सगळ्या शहात्तर पूर्वीचे जे प्रकल्प आहेत, आता या विभागाचा सुदैवाने कॅबिनेट मंत्रीपद मला मिळालं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं.
खरं तर मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देईन. यावेळेला काही मतदान तुम्ही इकडं नोंदवून घेतलं आणि बहुतेक बऱ्यापैकी सगळ्यांनी मतदान मला केलं. मला माहिती आहे प्रकल्पग्रस्त ही गावं जी आहेत, जी कुठं कुठं बसली किंवा डोंगर भागातली ही गावं अतिशय प्रेमळ माणसं, गरीब माणसं, आमच्या या खालच्या गावातल्या लोकांसारख्या म्हणजे बागायत क्षेत्रातली माणसं जरा डांबरट असतात, म्हणजे आमच्याकडे आम्ही आमच्यासारखे का बा? परंतु डोंगरी भागातली माणसं खूप शांत, प्रेमळ आणि भक्तिमय आपल्या वातावरणामध्ये जगत असतात. सप्ताहाचं आयोजन होतं, इथं जत्रा नसतात, काही नसतं. जत्रेचं एवढं महत्व पश्चिम भागातल्या गावांमध्ये असत नाही, परंतु पारायणाचे सोहळे फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरे होत असतात. हे मी काय सांगतोय तर अशी ही सगळी अतिशय शांत संयमी माणसं आणि दुर्दैवाने त्यांच्यावरच ही वेळ येते आणि बिचाऱ्यांना, परंतु असू द्या, या अंतर्गत डांबरीकरणाच्या संदर्भामध्ये काय करता येईल मी आता त्यांना सांगितलंय की तुम्ही त्या संदर्भात नीट माहिती घ्या. त्याला जर माझ्या विभागाची मान्यता लागत असेल तर मी खासबाब म्हणून त्याला मान्यता देण्याचं काम करेन. काय झालंय असं तुम्हाला वाटतं स्वाभाविक आहे की मदत व पुनर्वसन खाता आबांच्याकडे, मग आमचं डांबर होईल, हे होईल, ते होईल. काय झालंय, माझ्याकडे येतात सगळे शहात्तर पूर्वीचे प्रकल्प. त्या शहात्तर पूर्वीच्या प्रकल्पांना नागरी सुविधा देणं हे माझ्याकडे काम आहे, माझ्या विभागाचं काम आहे. आणि जे नवीन प्रकल्प आहेत त्यांच्या जमिनीच्या संदर्भातलं पुनर्वसन हे माझ्याकडे येतं. त्या जमिनींचे जे काही हे ही कामं सगळी माझ्याकडे येतात. परंतु याला नागरी सुविधा किंवा अन्य जो काही पैसा असतो हा सगळा इरिगेशन विभाग की जो प्रकल्प उभा करतो जो विभाग, त्या विभागानं या गावांचं पुनर्वसन करायचं, त्यांना नागरी सुविधा द्यायच्या, ही कामं त्या विभागाकडे शहात्तर नंतरच्या प्रकल्पांना हे सरकारने हे केलेलं आहे. परंतु असू द्या, काही काळजी करू नका. मी निश्चितपणानं यामध्ये लक्ष घालून कशा पद्धतीनं आपली ही अंतर्गत कामं, कारण पाणी पुरवठ्याचंही तुमचं काम तसंच प्रलंबित आहे, तेही मी मार्गी लावून घेतो. आणि जे अंतर्गत डांबरीकरण आणि अन्य जी काही कामं आहेत तुमच्या हद्दीचा विषय मला एकदा येऊन भेटा तुम्ही सातारला. मी निश्चितपणानं कलेक्टर असतील, डी आर ओ यांच्याशी आपण चर्चा करू. ज्या काही हद्दी कुणाचे पैसे देणं मूळ खातेदार आहेत त्यांचे पैसे देणं तर क्रमप्राप्त आहे, ते पैसे दिल्याशिवाय ती मंडळी काही जमीन आपल्याला देऊ शकत नाही. त्यामुळे या संदर्भामध्ये जे जे काही प्रलंबित असेल या संदर्भात आपण लवकर निर्णय घेऊ. आणि निश्चित मी आता एकेका प्रकल्पाच्या बैठका, काय झालं, मी मंत्री झालो आणि मला दालन मला मिळालं, परंतु ते दालन मला म्हणजे नवीन करायचं होतं. ते गेल्या आठ दहा दिवसापूर्वी माझं आता ऑफिस सुद्धा मुंबईचं हे तयार झालेलं आहे, त्यामुळे मला याच्यापूर्वी मिटिंग घेता आल्या नाही. मी दादांच्या ऑफिसला पाचव्या मजल्यावर जाऊन बसायचो, दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्या ऑफिसमध्ये मला, त्यामुळे दुसऱ्याच्या ठिकाणी आपल्याला बैठका घेता येत नाहीत किंवा मी घेतल्या नाही. परंतु आता माझं स्वतःचं आपलं हक्काचं ऑफिस तयार झालंय. मी आता या आठवड्यातच जवळपास चार पाच पावना प्रकल्पाची बैठक लावली. मला वाटतं उरमोडीची बैठक मी शिवेंद्रराजेंची लावली. त्या उरमोडीमध्ये कदाचित मोह हातेकर जर असेल तर तोही विषय मी घेतो चर्चेला. मला आता आठवत नाही, पण उरमोडीची बैठक त्यांनी शिवेंद्रराजेंनी मला लावायला सांगितली. कदाचित त्यांच्या पत्रामध्ये अन्य जर धरणांचे विषय असतील तालुक्यातल्या तुमच्या जावली आणि सातारा, तर निश्चितपणानं तोही विषय घेऊ, नाही तर नव्यानं बैठक जर नसतील तर आपण नवीन बैठक त्या संदर्भात लावू. मुश्रीफ साहेबांची बैठक लावली मी, पुन्हा भोरचे आमदार आहेत त्यांची एक मिटिंग लावली. अशा जे प्रकल्पांचे प्रश्न आहेत त्यांच्या बैठका आता मी ताबडतोब घ्यायला सुरुवात माझ्या विभागानं आणि मी त्या ठिकाणी केलेली आहे. अशा पद्धतीनं प्रलंबित प्रश्न आपले कशा पद्धतीनं मार्गी, तुम्ही माझ्याकडे बरेच वेळेला येऊन गेला, परंतु आता मला परत एकदा आठवण करा. निश्चितपणानं या प्रश्नांच्या अनुषंगानं मी त्या संबंधित विभागांना बोलवून कशा पद्धतीनं आपले प्रश्न, आणि जर माझ्या विभागाला हा अधिकार असेल की या गावांना खास बाब म्हणून, तरी तो निर्णय मी निश्चितपणानं घेण्याचं काम करीन. एवढा शब्द मी या ठिकाणी देतो. काळजी करू नका, तुम्ही अगदी बेलाशेख इथं सगळे या, मतनोंदणी इथं करून घ्या, राहिलेल्यांनाही बोलवा. तुम्ही जेवढे इथं याल तेवढी मतं आणि माझी वाढणार आहेत, त्यामुळं <laughs> तुम्ही सगळेजण इथं येणं हे आमच्याही राजकीय दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यांनी आता या खाली इथं आपण काही सगळं व्यवस्थित करू. तुम्ही दोनची गावं बघा पुनर्वसित, तुम्ही चांदवडीत जा, वेलगमध्ये जा, भिवडीत जा, धोममध्ये जा, खाली घाईला जा, सगळ्या गावांमध्ये मी अंतर्गत रस्ते केलेत, गटर केलीत, समाज मंदिरे केलीत, लाईट केली, अन्य पेवर ब्लॉक मंदिरांच्या समोर करून दिलेत. आलं का लक्षात? ह्याही पेवर ब्लॉकची मला आठवण करा. हे पेवर ब्लॉक सुद्धा या सगळ्या भागात आपण या मंदिराचा हा सगळा मधला परिसर आहे, या सगळ्या परिसरात पेवर ब्लॉक टाकून घेऊ. मला ती आठवण तुम्ही करा. अशा पद्धतीनं म्हणजे स्वच्छता राहील मंदिर आणि ह्या जो सभामंडप आहे, कारण तुमचे यात्रांचे कार्यक्रम, पारायणांचे कार्यक्रम आणि एखाद्याचं लग्न म्हणलं तरी इथं लावता येतो मला. एखादा मांडव जर मोठा टाकला तर छानपैकी इथं एखादं लग्न जर आपण पेवर ब्लॉक खाली टाकले तर एखाद्या गोरगरिबाचं लग्न सुद्धा आपण या ठिकाणी लावू शकतो. तर या सगळ्या कामांची आठवण मला तुम्ही निश्चित करून द्या.
शक्यतो आपला कुठलाही प्रश्न राहणार नाही याची मी निश्चितपणानं इथून पुढं खबरदारी घेईन, एवढा विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि कार्यक्रमाला यायला मला खरं खूपच उशीर झाला, मी एकचं टायमिंग दिलं, परंतु काल मी सांगितलं मी बारा वाजताच येतो, परंतु अचानक रात्री मला उशिरा निरोप आला की आमच्या व्याह्यांच्या मुलाचं लग्न, ते नांदेडचे, आणि ते आज ती पत्रिका घेऊन घरी येणार होते आणि ते मला सकाळी कळालं. त्यामुळं मला यायला आता पाहुणे म्हणलं की जेवण त्यांना घालणं आलं, आपण थांबणं आलं, ते निमंत्रण स्वीकारणं आलं. बरं, आता तात्या असते तर मला थांबायची गरज नव्हती. आता थोडंसं कुटुंब प्रमुख म्हणून मला ती सुद्धा थोडीफार जबाबदारी सगळी काही मी बघत नाही, आमचा दादा बघतो सगळं, परंतु आता त्याची व्याही म्हणजे ती माझी व्याही, मी थांबणं हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे यायला उशीर खूप झाला, त्याबद्दल क्षमा मागतो. परंतु गाव जरी छोटं असलं तरी माणसं मनानं खूप मोठी आहे, याचा आनंद मला निश्चितपणानं आहे. यापेक्षा काही अधिक वेळ घेत नाही, कारण आज मला तीस लग्न आहे, अजून एकाही लग्नाला गेलेलो नाही. मला पहिलं वाघावाल्यांचा कार्यक्रम करू, आता हितनं जे सुरू करणार ते मग काय रात्र होईल. शेवट वेळ माझा बोचरेवाडी मांढरदेव पठारावर, तो रात्री अकरा वाजता. तर अशा पद्धतीने आता आपण अगदी छोटा कार्यक्रम असला तरी एक चांगला कार्यक्रम आपण घेण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केला आहे, त्याबद्दल ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.